देवेंद्रजीना प्रभू रामचंद्राची शपथ म्हणून आम्ही पूर्ण कर्जमाफी करू असं म्हटलं होतं आणि आता ते आश्वासन कोण ठरलं प्रभू रामचंद्राची शपथ मोडल्या गेली रामराज्य आलं पण शपथ मोडणारे हे आमचे मुख्यमंत्री आहेत त्या वेदना अजूनही शेतकऱ्याला सतावतं आणि म्हणून मी उद्या एकवीस तेवीसपर्यंत रायगडाच्या पायथ्याशी म्हणजेच महाराजांच्या राजधानीमध्ये पातळ या गावी जिजाऊच्या समाजविधीवर अन्नत्याग आंदोलन करतो आहे तिथून शक्ती घेऊन महाशक्ती या सगळ्या मागणीसाठी दिव्यांगांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही लढणार आहोत उद्यापासून दोन दिवस अन्नत्याग करतो आहे आणि म्हणून सरकारला सांगायचं आहे का हिंदूलाही पोट असतं हिंदू शेतकऱ्याला पोट आहे तपासा थोडं तो उपाशी आहे तो लढतो आहे तलवारीनं जेव्हा मारल्या जातं त्यापेक्षा धोरणानं किती मेले जेवढ्या औरंग्यानं नाही मारले त्याच्यापेक्षा जास्त सरकारनं मारले काँग्रेस साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या पाच वर्ष अगोदरचा आकडा होता आता तो एक लाखाने वाढला मारामारी जर धोरणामुळे होत असेल तर हे औरंगजेबाचं कृत्य थांबवणारी अवलाद कुठं पैदा होईल का याचा विचार करतोय याची अपेक्षा करतोय का कोण ना कोणी उभं राहिलं पाहिजे आणि ही सगळी मागणी घेऊन आम्ही लढणार आहोत असा काही विचार शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या आहेत त्याही वाढत चालल्या आहेत त्या पण थांबत नाही आणि सोयाबीन कापसाला भाव देव असाही ही सरकार म्हणते काय सांग सोयाबीन चार हजार रुपये क्विंटल वाहन विकावं लागलं चार एका एकरात चार क्विंटल पिकलं सोळा हजाराचे आले सोळा हजारामध्ये सहा महिने लागते पीकवाले एकाच माणसाची मजुरी पकडली तर बत्तीस हजार रुपये खर्च आला म्हणजे भेटले सोळा हजार आणि खर्च आला बत्तीस हजार एका माणसाचा बाकीचे सोडून द्या म्हणजे कटेंगे तो कटेंगे तो आप कटगया ना हमारा किसान कोण ख्याल देणेवाला फतव्याच्या आणि बटेंगे तो कटेंगेच्या राजकारणामध्ये हा शेतकरी रोज मरतं आणि मीडियावालेसुद्धा ते दाखवत नाही हे मोठी बोट चुका या देशामध्ये तुम्हाला कॅमेरे कॅमेरा हा गावाकडे गेला पाहिजे कारण गावात अजूनही एमआरजीसमध्ये काम करणाऱ्या मजुराला चार महिने झाले त्याची मजुरी भेटली नाही चोवीस तासात द्या असा कायदा आहे पण एकाही टी व्हीवर न्यूज नाही तो, तो पाय पचरून पचरून तडकून तडकून मरतंय पण तुम्हाला कबर दिसतं मीडियावाल्यांना त्याचं दुःख आहे चार पाच महिने झाले त्या दिव्यांगाचं मानधन त्याच्या खात्यात जमा झालं नाही ज्याला दोन पाय नेईन एका घरात चार दिव्यांग आहे तो कसा जागत असाल याचंही थोडस मला वाटतं तुमच्या टीव्ही मध्ये आलं पाहिजे हे विनंती तुम्हाला करतो आहे ना अंगावर कपडे जरी नसले तरी चालते पण झेंडा मोठा लावला पाहिजे आणि मग तो निळा भगवा हिरवा असे झेंडे लावले का कपड्याची कुठं गरज आहे आणि मग हे आमच्या राजकारण शुद्ध करून दाखवलं हाती तुझ्या अंगावरचे कपडे फाटले तरी चालेल बाप मेला तरी चालेल पण झेंडा घट्ट पकडून ठेव तो धर्माच्या नावान जातीच्या नावाने आणि म्हणून ज्याचं पोट भरलं त्यानं झेंडा आमच्या हाती दिलं आणि आमचं पोट तसंच राहिलं पोटाचा विचार करणारी सरकार येणार अधिवेशनाचा तिसरा टप्पा सुरू आहे आणि शेवटचा आता पुढचा शेवटचा राहील पण याच्यावर बेरोजगारीवर रोजगारीवर काही बोललं जात नाही महागाईवर सुद्धा काही बोललं जात नाही दाखवत नाही ना, सा, सा, और और, और, ना, ना, ना। मला वाटतं हे बोललं पाहिजे मला एक विचाराचा आहे का या देशामध्ये बेरोजगारीवर चर्चा झाली का अर्थसंकल्पावर चर्चा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या प्रश्नावर चर्चा होत नाही तुम्ही काय ओके